सशाचे डोळे. तारकांचा राजा चंद्र हा एकदा आपल्या हरणांच्या रथात बसून नंदनवनात फिरायला गेला होता. तेथे त्याला एका गोकर्णीच्या वेलाखाली एक चिमुकला पांढराशुभ्र प्राणी दिसला. हिरवी हिरवी पाने आणि निळी निळी फुले यांच्या गर्दीत तो गोजीरवाणा प्राणी पिंजलेल्या कापसाच्या राशीसारखा दिसत होता. त्याचे उभारलेले कान पांढऱ्या चाफ्याच्या पाकळ्यांसारखे वाटत होते. आपल्या मागल्या पायांवर उभा राहून तो गोकर्णीची कोवळी कोवळी पाने लुबुलुबू खात होता. तो गोजीरवाणा प्राणी म्हणजे ससा होता. चंद्राला तो ससा पाहून गंमत वाटली. तो आपला रथ थांबवून हळूच खाली उतरला व पाने खाण्यात गर्क असलेल्या त्या सशाला त्याने अलगद धरले. ससा म्हणजे मुलखाचा भित्रा. पण चंद्राच्या हातांचा स्पर्श सशाला इतका काही आवडला की त्यातून सुटून जाण्याची धडपड न करता तो उलट त्याचे हात चाटायला लागला. चंद्राने त्याला कुरवाळून छातीशी धरले. हळूहळू चंद्राला त्याचा इतका काही लळा लागला की आकाशातून सहल करताना तो नेहमी सशाला आपल्याबरोबर नेऊ लागला. चंद्राने सशाला जवळ घेतले म्हणजे त्याच्या प्रकाशात सशाचे पांढरे शुभ्र शरीर हिऱ्यासारखे चमकत असे व त्याचे निळे काळे डोळे इतके लखलखत की आभाळातल्या साऱ्या तारकांचे तेज त्याच्यापुढे फिके पडत असे. त्यामुळे सारे जग त्याच्याकडे कौतुकाने बघू लागले. त्याचा सशाला गर्व झाला. त्याला असे वाटू लागले की नंदनवनातील फुले, आकाशगंगेतील कमळे किंवा चंद्राभोवतालची नक्षत्रे यांचे सौंदर्य आपल्यापुढे काहीच नाही. फार काय, त्याचा हळूहळू असाही समज झाला की चंद्र आकाशात फिरायला लागला की साऱ्या पृथ्वीवर जो प्रकाश पडतो तो म्हणजे खरोखरच आपल्या स्वतःच्या सौंदर्याचेच तेज होय. चंद्राच्या रथाला जो हरिण जोडला जात असे त्याची आणि सशाची चुरस सुरू झाली. ससा दृष्टीस पडण्यापूर्वी चंद्राला त्या हरणाचा अतिशय लळा होता. पुष्कळदा त्याला प्रेमाने आपल्या छातीशी धरून चंद्र आकाशात फिरायला निघत असे. पण चंद्राने ससा बाळगल्यापासून हरणाला एकदाही आपल्या धन्याच्या छातीवर डोके टेकण्याची संधी मिळाली नाही. सदानकदा ससा आपल्या धन्याच्या छातीवर रेललेला असायचा. त्यामुळे हरणाला सशाचा राग येऊ लागला.
त्याला वाटे की आपण धन्याचा रथ ओढून त्याची एवढी चाकरी बजावतो, पण आपल्या अंगावरून त्याचा कधी मायेने हात फिरेल तर शपथ. आणि काही काम न करणारा हा ऐतखाऊ ससा मात्र अष्टोप्रहर धन्याच्या अंगावर लोळत असतो. त्याचा पांढरा रंग सुंदर असला तरी आपला तपकिरी रंग काही कमी सुंदर नाही व आपले काळेभोर टपोरे डोळे तर त्याच्या त्या लुकलुकणाऱ्या लहानशा डोळ्यांपेक्षा कितीतरी सुंदर आहेत. सशाला गोकर्णीची पाने फार आवडत असत. तिच्या वेलाला आपल्याशिवाय दुसरा कोणीही तोंड लावलेले त्याला खपत नसे. एक दिवस असे झाले की धन्याला खूप हिंडवून परत आल्यावर भुकेलेला हरीण त्या वेलाजवळ जाऊन त्याची पाने खाऊ लागला. त्याचबरोबर आपले दोन्ही कान उभारून आणि मागल्या पायावर उभा राहून ससा तावातावाने त्याला म्हणाला, या गोकर्णीची पाने तू का खातोस? ही गोकर्णी माझी आहे. भुकेल्या हरणाला त्याच्या त्या बोलण्याची चीड आली. तो संतापाने उद्गारला, तुला कोणी दिली रे ही गोकर्णी, ऐतखाऊ? मी सारा दिवस धन्याचा रथ ओढून दमतो अन तू मला सुखानं चार पानंसुद्धा खाऊ देत नाहीस. हरणाने आपल्याला ऐतखाऊ म्हटले याचा सशाला विलक्षण राग आला. दोघांचे कडाक्याचे भांडण जुंपले. शेवटी ससा म्हणाला, तुझ्याहून मी किती श्रेष्ठ आहे हे सारं जग जाणतंय. लोक ज्याला चांदणं म्हणतात ते माझ्या शुभ्र शरीराचं तेज आहे, समजलास? हे सिद्ध करण्याचे आव्हान हरणाने सशाला दिले. दोघे चंद्राकडे गेले. सशाची ती बढाई ऐकताच चंद्र फार रागावला. त्याला दूर ढकलून तो म्हणाला, चल चालता हो, पृथ्वीवर जा अन पाड आपल्या तेजाचा प्रकाश हवा तितका. ससा रडकुंडीला आला आणि गयाबया करू लागला. अखेर चंद्राला त्याची दया आली व त्याने म्हटले, मी आता काही झालं तरी तुला पूर्वीसारखं सदोदित माझ्या अंगावर वागवणार नाही. फार तर पौर्णिमेच्या रात्री काही वेळ तुला छातीशी धरीन. तू चालता हो इथून. सर्वांच्या समोर झालेल्या आपल्या अपमानाचा आणि अधःपाताचे सशाला अतिशय दुःख झाले. आपली चुगली करणाऱ्या हरणाचा तर त्याला भयंकर संताप आला. त्या दुःख संतापाने त्याचे ते निळे काळे डोळे एकदम लालभडक होऊन गेले व त्यावेळी ते एकदा जे लाल झाले ते कायमचेच. तेव्हापासून फक्त पौर्णिमेच्या रात्री मात्र चंद्रोदयाच्या वेळी ससा चंद्राच्या छातीवर रेललेला दृष्टीस पडतो.